नमस्कार. badlapur नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. सगळेच उमेदवार आपापलं नशीब आजमावत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीमध्ये काही तरुण चेहरेसुद्धा पाहायला मिळत आहेत आणि अशांपैकीच एक म्हणजे आदित्य पाटील. badlapur च्या प्रभाग क्रमांक पंधरामधून भाजपकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ते स्वतः उच्च विद्याविभूषित आहेत, उद्योजक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या कुटुंबाकडून त्यांना राजकीय वारसासुद्धा लाभलेला आहे. तर एक मुलाखत नाही तर एक औपचारिक गप्पा म्हणून आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आदित्यजी, आपलं स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते.
जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण उच्च शिक्षित आहात, उद्योजक आहात आणि राजकारणाचा जो वारसा आहे तो आपल्याला कुटुंबाकडून लाभलेला आहे. या निवडणुकीच्या रिंगणात आपण आपलं नशीब आजमावत आहेत, तर नेमका आपल्या विकासाचा अजेंडा काय असणार आहे?
ह्या विकासाचा पाया दोन हजार दहापासून घालण्यास सुरुवात झाली आणि तो म्हणजे दोन हजार दहाला माझे वडील नरहरी कृष्णा पाटील यांनी या प्रभागात नगरसेवक ही भूमिका बजावली. दोन हजार दहा ते दोन हजार पंधरामध्ये badlapur मधील सगळ्यात मोठा प्रभाग म्हणून याची कात्रपची ओळख होती. त्यावेळेस सुद्धा मूलभूत सुविधांची व्यवस्था त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे पार पडली. त्यानंतर दोन हजार पंधराला माझी मम्मी सौ प्रमिला नरहरी पाटील यांनी यात भर घातली आणि विकासाचा गाजावाजा काय असतो, कात्रपला कशा दिशेने घेऊन जाता येतं आणि त्या जोडीला त्यांच्या जोडीला खांद्याला खांदा लावून मी काम करत होतो. मी लोकांमध्ये जात होतो, मी समस्या जाणत होतो आणि लोकांच्या मूलभूत सुविधा आणि त्यांचे काय प्रश्न आहेत हे पहिल्यापासून मी गेली दहा पंधरा वर्षापासून जाणतोय आणि त्याच अनुषंगाने लोकांना मूलभूत सुविधा व्यवस्थित देण्याकडे आमचा कल होता. रस्ता, पाणी, लाईट आणि त्या प्रकारे आम्ही काम करत गेलो. आणि हा प्रभाग म्हणजे badlapur मधील सगळ्यात मोठा प्रभाग तुम्ही बघू शकता किती, मला तर वाटतं एक दोन अडीच किलोमीटरचा हा प्रभाग असेल आणि सगळ्यात जास्त विकास तुम्ही म्हणू शकता या कात्रप विभागात आमच्या या वॉर्डमध्ये झालेला आहे. तुम्ही इथली डेव्हलपमेंट बघू शकता, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर बघू शकता आणि आपल्याला या विकासाला एक नव्या दिशेने घेऊन जायचं आहे. पाण्याच्या बाबतीत असो, आपण पाण्याच्या टाक्या आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथे करून घेतल्या. एक प्रभागासाठी एक वेगळी पाण्याची टाकीची व्यवस्था आपण करून घेतली. त्याच्यानंतर सुशोभीकरण असेल, चौक सुशोभीकरण असेल, त्याच्यानंतर अनेक प्रश्न, तुमचे गार्डन्स असतील, खेळण्यासाठी लहान मुलांची व्यवस्था करण्यासाठी अनेक आपण योजना आखलेल्या आहेत. त्याचप्रमाणे लोकांमध्ये विकास हा प्रत्येक वेळेस थोडा थोड्या पद्धतीत होत असतो, पण त्याच्यामध्ये पारदर्शकता असावी लागते, त्याच्यामध्ये सुशिक्षितपणा असावा लागतो, त्याच्यामध्ये लोकांचे प्रॉब्लेम आणि समस्या ऐकून घेण्याची तयारी असावी लागते. आणि जेव्हा आपण लोकप्रतिनिधी जे म्हणतो, लोकप्रतिनिधी असा असला पाहिजे की लोकांच्या जोडीला राहून आणि लोकप्रतिनिधी आणि जनता हे दोघं जेव्हा एकत्र मिळून काम करतात तेव्हाच त्या प्रभागाचा विकास होतो. आणि प्रत्येक सोसायटीमध्ये आम्ही गेले अनेक वर्षापासून फिरत आहे आणि सगळ्यांना आम्ही हेच आवाहन करत आलोय की आपण एकत्र मिळून पब्लिक पॉलिटिकल पार्टनरशिप म्हणतात ना, ती पब्लिक पॉलिटिकल पार्टनरशिप असली पाहिजे.
तेव्हाच आपण त्या परिसराचा विभा विकास करू शकतो. आणि त्यानंतर या प्रभागातील ऐतिहासिक तुम्ही कामं म्हणाल तर एक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे. अतिशय मोठा प्रकल्प, ऐतिहासिक प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे खेळण्यासाठी मी तुम्हाला म्हटलं छोटे छोटे गार्डन्स आहेत, पण एक खेळण्याची लहान मुलांना एक पुढे कुठेतरी एक स्पोर्ट्सच्या दृष्टीने विकसित होण्याची काहीतरी एक गरज होती, तर त्यासाठी आमदार साहेबांनी आपल्याला एक कार्मेल शाळेकडे एक क्रीडा संकुल दिलेले आहे. त्याची प्रशासकीय मान्यता सुद्धा झालेली आहे. आचारसंहितेनंतर मला वाटतं एक दोन चार महिन्यात ते काम सुद्धा चालू होईल. त्याच्यामध्ये बॅडमिंटनचं कोर्ट असेल, टेनिस कोर्ट असेल आणि सिंथेटिक रनिंग ट्रॅक, हे प्रकल्प सगळे त्वरित मार्गी लागणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही कात्रप तलाव बघू शकता. कात्रप तलाव आधीची परिस्थिती काय होती आणि आपण आज कुठल्या लेवलला काम करतो. आम्ही स्वतः खर्च करून काही वेळा काम करतो जेणेकरून कात्रप तलाव स्वच्छ, सुंदर आणि व्यवस्थित असावा. तिथे अनेक ज्येष्ठ नागरिकांचं तुम्ही ग्रुप बघू शकता. अनेक चांगल्या प्रकारे समाजकार्य तिथे चालू असतं. मग कपड्यांची देवाणघेवाण असो, सगळे प्रकल्प तिथे आपण मार्गी लावत असतो. स्वच्छतेचे अनेक उपक्रम आपण हाती घेतो आणि त्याच जोडीला सांस्कृतिक प्रोग्राम, म्हणजे फक्त विकास नसला पाहिजे तर संस्कृती सुद्धा आपण जपली पाहिजे आणि संस्कृती जपण्यासाठी सर्व प्रकारच्या वयोगटातील लोकांना आपण समाविष्ट करून अशा प्रकारे आपला विकास करण्याचा प्रयत्न आहे. आणि नरहरी पाटील आणि प्रमिला नरहरी पाटील यांनी ज्या प्रकारे काम केलं हे तुम्ही पाहिलेलंच आहे, जनतेला माहिती आहे, जनतेच्या मनात आहे आणि इथली जनता सुशिक्षित आहे आणि त्याचमुळे आता जबाबदारी वाढलेली आहे. गेली आठ दहा वर्ष मी त्यांच्या जोडीला काम करतोय. ह्या विकासाचा स्तर कुठेतरी अजून उंचावला पाहिजे याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि लोकांच्या जोडीला एकत्र राहून हा नक्कीच आम्ही कायापालट अजून चांगला करून दाखवणार.
तुम्ही तुम्ही मुलाखतीमध्ये आई वडिलांचा उल्लेख केला, तुमचे वडील सुद्धा नगरसेवक होते, आई सुद्धा नगरसेविका होत्या. या प्रभागामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न होता आणि तो प्रश्न आपण सोडवलात, त्यासाठी कसा पाठपुरावा केलात आणि पाण्याच्या भविष्यातल्या उपाययोजना काय असतील आणखीन?
पाण्यासाठी सर्वप्रथम आमदार साहेबांकडे आमचं नेहमीच निवेदन होतं की या प्रभागासाठी शिरगाववरून आपल्याला पाणी यायचं, तर सर्वप्रथम दोन हजार बा बारामध्ये वडील जेव्हा नगरसेवक होते तेव्हा सुद्धा पाण्याचा खूप प्रॉब्लेम होता. तेव्हा ती सर्वप्रथम आमदार साहेबांनी एम जे बीच्या माध्यमातून आपण पाण्याची टाकी तिथे बांधली. तेव्हा थोडा थोड्या प्रमाणात तो प्रश्न आटोक्यात आला. पण वाढती लोकसंख्या बघाल तर कात्रपमध्ये जी लोकसंख्या वाढीचा जो दर आहे तो बाकी प्रभागांपेक्षा खूप दोनशे पटींनी जास्त आहे. त्याच्यामुळे तेवढं पाणी पुरेसं झालं नाही. त्याच्यानंतर आमच्या अजून एक साहेबांना विनंती होती की आमच्या प्रभागासाठी एक सेपरेट पाण्याची टाकी असावी.
ती सुद्धा साहेबांनी निवेदन आमचं ऐकलं आणि त्यांनी ती मागणी आमची कंप्लीट केली. आणि ती टाकी म्हणजे तुम्ही कार्मेल टाकी बघू शकता, वीस लक्ष लिटरची, जी आताच एक आठ दहा महिन्यापूर्वी त्याचं लोकार्पण झालं आणि चांगल्या प्रकारे या परिसरातील एक म्हणू शकतो पंच्याऐंशी टक्के प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह झाला आहे. दहा पंधरा टक्के काही सोसायट्या उंचावर आहेत, काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामुळे काही सोसायट्यांना पाणी कमी जात आहे. आणि मेन म्हणजे सांगायला तुम्हाला आवडेल आवडेल की या प्रभागातील चाळीस टक्के सोसायटीचे मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत, त्यांना एम I D सीचं कनेक्शन आहे. एम I D सीचं कनेक्शन असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी मोठ्या मोठ्या संकुलांमध्ये तो पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे, पण थोड्याफार प्रमाणात आहे, तो पण आपण लवकरच टेक्निकली सॉल्व्ह करणार आहोत.
आपण मागे एका इमारतीचा प्रश्न सुद्धा सोडवलात. एक रेल्वेचं प्रकरण होतं, ज्यावेळी माध्यमं सुद्धा आपल्यासोबत होते आणि आम्ही स्वतः तो प्रकरण पाहिलं होतं की काही लिटिगेशन्स आले आणि त्या इमारता इमारतीची जी जागा होती ती जागा रेल्वेमध्ये कन्सिडर केली गेली होती. तो पाठपुरावा आपण कसा केलात?
त्यावेळेस खरं तर माझी तब्येत ठीक नव्हती, माझं ऑपरेशन झालेलं होतं, पण नेहमीच आमच्या आई वडिलांनी चांगले संस्कार दिलेत. लोकसेवा ही एक नुसती सेवा नसून तर एक जबाबदारी आहे लोकप्रतिनिधी या नात्याने, आणि याच नात्याने ती पार पाडण्याचा प्रयत्न केला. लोकांमध्ये गेलो, त्यांचे प्रश्न जाणले आणि आम्ही आमचं काम जे होतं त्या आमदारांपर्यंत पोहोचवणे, ती समस्या आम्ही पोहोचवली आणि त्वरित आमदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला. त्याचप्रमाणे तुम्ही पत्रकार बंधू बंधूंनी सुद्धा आम्हाला साथ दिली आणि देवाच्या कृपेने तो प्रश्न तातडीने मार्गी लागला, त्याच्याबद्दल मी तुमचे पण आभार मानतो.
आता तुम्ही प्रचारामध्ये उतरलेले आहात, तरुण उमेदवार आहात, प्रचाराचं आता वेगवेगळं स्वरूप बदलत चाललेलं आहे. तुमचं प्रचाराचं स्वरूप कसं आहे? कस
आमचं प्रचाराचं स्वरूप म्हणजे विकास, विकास आणि विकास, आणि आम्ही विकासावरच बोलतो. अनेक लोकांचा स्तर खालावलेला आहे, ए I generated माध्यमातून अनेक व्हिडिओ बनवले जातात, पण आमच्या आई वडिलांचे संस्कार आहेत की कोणावरही खालच्या पातळीवरती जाऊन टीका करायची नाही, आणि ते संस्कारांमुळे आम्ही विकासावरच बोलतो. आमचं जनमानसात जे काम आहे ते जनतेला माहिती आहे आणि आम्ही विकासाचाच अजेंडा घेऊन पुढे जायचं आहे. हा इलेक्शन असो किंवा पुढची पाच वर्ष असो, आम्हाला विकासावर काम करायचं आहे आणि एक कात्रपला नव्या दिशेने कायापालट करून दाखवायचं आणि आमच्या कामामध्ये पारदर्शकता सुद्धा त्यांना दिसली पाहिजे. पारदर्शकतेचा बऱ्याच ठिकाणी पारदर्शकता नसते, पण जेव्हा एखादा माणूस आपल्याकडे प्रॉब्लेम घेऊन येतो तेव्हा त्यांना पारदर्शकता जेव्हा दिसते तेव्हाच त्यांना विश्वास पडतो की नाही, हे काम खरंच मार्गी लागणार आहे किंवा त्यासाठी काय प्रयत्न केले जातात.
बरं, हा हा जो तुमचा परिसर आहे, badlapur चं प्रवेशद्वार मानलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मरीन ड्राईव्हसुद्धा म्हणतात या एरियाला, कारण हा विकसित होत चाललेला आहे, अतिशय वेगानं विकसित होतोय. पण तरीसुद्धा काही नागरिकांची एक तक्रार आहे की या ठिकाणी अनधिकृत फेरीवाले असतील किंवा हातगाडीवाले असतील, त्यांच्यामुळे कुठेतरी या प्रभागाचं प्रभागाबद्दल एक मत कलुषित होतं किंवा एक वाईट चित्र दिसतं, तर या अनुषंगाने आपण काही प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच कात्रप हा बदलापूरचा हार्ट आहे. अनेक लोक म्हणतात की मलबार हिल आहे, पण याच्यामध्ये अनेक अजून सुधारणा करण्याचं बाकी आहे. आम्ही आमच्या परीने शंभर टक्के प्रयत्न करत आहोत की एक चांगल्या दिशेने याला घेऊन जायचा. मग ते हातगाडी असेल किंवा अजून कोणते इलिगल कामं किंवा अजून काही असेल तर त्याला कुठेतरी आटोक्यात आपण आणलं पाहिजे लोकप्रतिनिधी म्हणून, आणि अजून नीटनेटकं, अजून चांगलं स्वच्छता असलेलं आपल्याला कात्रप बनवायचं आहे लोकांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यानंतर करून दाखवायचं आहे आणि हातगाडी मुक्त आम्ही तर करूनच दाखवणार आहे.
आदित्यजी, तुमचा प्रभाग जो आहे हा विकसित प्रभाग म्हणून ओळखला जातो आणि तुम्ही आता आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून अनेक मुद्देसुद्धा मांडलेत की आपल्याला कुठल्या उंचीवर हा प्रभाग घेऊन नेऊन ठेवायचा आहे. आणखीन याला कसं प्रगल्भ करता येईल, आणखीन विकसित कसा करता येईल, आपल्या नेमकं डोक्यामध्ये काय संकल्पना आहे?
तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेन, क्रीडा संकुल. लोकांना खेळण्याची, लहान मुलांना व्यवस्था नाही आहे, एक ॲथलीट्स लोकांना, स्पोर्ट्समन्स लोकांना व्यवस्था नव्हती, तर ती अतिशय चांगल्या प्रकारे आपण करत आहोत. ती म्हणजे कार्मेल येथील क्रीडा संकुल. तुम्ही हा प्लॅन बघू शकता, हा पूर्ण प्लॅन आपण रेडी केलेला आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगेन की कार्मेलचं हे क्रीडा संकुल आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे बनवतोय, त्यांच्या संकल्पनेखाली आपण बनवतोय की जेणेकरून बदलापूरमधील जे स्पोर्ट्स पर्सन असतील त्यांना इथे व्यवस्थित प्रॅक्टिसची सुविधा आणि स्पोर्ट्समॅनशिप सुद्धा बदलापूरमध्ये उंचावली पाहिजे. त्यासाठी बॅडमिंटन कोर्ट आपण रेडी करतोय, त्याच्यानंतर टेनिस कोर्ट आपण बनवतोय, त्यानंतर पुढे तुम्ही बघू शकता सिंथेटिक रनिंग ट्रॅक, त्यानंतर इंडोर स्टेडियम्स वगैरे अशा टाईपचा आपण स्विमिंग पूल अशा टाईपची सुविधा आपण तिकडे हे करतोय. त्याच्यानंतर तुम्ही दुसरं एक कात्रपला ऐतिहासिक ओळख देणारं काम म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा, त्याची सुद्धा एक ब्लू प्रिंट आपल्याकडे आहे आणि पुढील वर्षात लवकरच हा प्रकल्प आपण मार्गी लावतोय. तर ही एक डिझाईन आहे आणि ह्या ऐतिहासिक कामामुळे कात्रपला एक वेगळीच ओळख मिळणार आहे. ते म्हणजे दहा टनाचा हा ब्रॉन्झचा पुतळा आहे स स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा, आणि तो आपण ज्या प्रकारे बनवतोय एकदम अतिशय एक ऐतिहासिक काम होणार आहे. बदलापूरला कात्रपला एक वेगळी ओळख निर्माण होणार आहे आणि अतिशय मोठं काम आहे. आणि तिसरं म्हणेन मी की कात्रप तलाव. कात्रप तलाव म्हणजे लोकांची, बदलापूरमधील लोकांची पसंती असते की इकडे कात्रप तलावावरती नक्कीच येतात, तर त्यालाही वेगळ्या दिशेने हा सगळी लोक इकडे येतात फिरायला, सकाळी मॉर्निंग वॉकला असतात, ज्येष्ठ मंडळी असते.
चौपाटीसारखा स्पॉट झाला आहे तो.
तर त्याचं जे सुशोभीकरण झालेलं आहे ते आता वीस टक्केच झालेलं आहे. मेन जो त्याचा जो निधी होता तो एक तांत्रिक अडचणीमुळे अडलेला आहे आणि तो इलेक्शन झाल्यानंतर लवकरात लवकर आम्ही आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पटापट कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून एक विसर्जन करण्यासाठी एक सेपरेट आपल्याला जागा असेल ज्याच्यामध्ये पूर्ण तलावामध्ये त्याचं दूषितीकरण नाही होणार त्याच्यानंतर पूर्ण चालण्यासाठी स्पेस, त्यानंतर वेगवेगळ्या सुविधा आहेत. आता बोलण्यापेक्षा आपण करून दाखवलेलं याच्यावरती आमचा विश्वास आहे आणि आम्ही करून दाखवणार लवकरात लवकर. त्याचप्रमाणे दुसरी एक मरीन ड्राईव्ह तुम्ही जे म्हटले, तर मरीन ड्राईव्ह बनवण्यासाठी आमचा जो संकल्प आहे, अनेक विरोधक टीका करतात इथे लाईट लागलेली नाहीये, पण आम्ही तिथे लाईट लावलेली नाहीये कारण की आम्हाला तिथे वेगळ्या प्रकारची लाईट लावायची आहे. लॅम्प्स येतात मुंबईला, तुम्ही बघितलं असेल येलो लॅम्प्स येतात, ते लॅम्प्स आम्हाला त्या पोर्शनमध्ये लावायचे, जेणेकरून खरंच हा एरिया एक badlapur मध्ये अं, बोलतात ना क्वीन नेकलेस सारखा किंवा एक वेगळाच एरिया आणि वेगळीच ओळख याची निर्माण व्हावी, यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
बरोबर, क्वीन नेकलेस सारखा. नक्कीच खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल. तर हे होते आदित्य पाटील, जे प्रभाग क्रमांक पंधरामधून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत. त्यांनी आपलं व्हिजन मांडलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रीडा संकुल असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल किंवा कात्रप तलावाचं सुशोभीकरण असेल, या तीन मोठ्या प्रोजेक्टवर आपण भविष्यात काम करू आणि एक हा प्रभाग जो आहे हा आणखीन सुंदर कसा करता येईल यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासन त्यांनी या निमित्तानं दिलेलं आहे. आदित्यजी, पुन्हा एकदा आपले खूप खूप धन्यवाद.
Thank you.